अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये खूप काही पितृदोषाचा त्रास आहे, तुमच्या घरामध्ये सारखे क्लेशाचं वातावरण राहतं, घरामध्ये एकमेकाचं पटत नाही, सारखं किटकिट राहते, घरामध्ये नकारात्मकता शक्तीचा वास आहे. समजा आता घरचे जे पुरुष लोक आहेत बाहेर कामाला जातात, बाहेर तर चांगलं फ्रेश राहतात, काम करतात आणि घरामध्ये आलं <clears throat> त्यांचं डोकं जड पडतं आणि घरामध्ये भनभन करायला लागतात. अशा वेळेस समजून घ्या की तुम्हाला पितृदोषाचा त्रास आहे. पितृदोष तुमच्या घरामध्ये खूप काही जास्त प्रमाणात पितृदोषाचा त्रास आहे. मग अशा वेळेस मी आज एक साधं आणि सोपं उपाय सांगणार आहे. हे कुणीही करू शकतं, साध्या माणसानं सुद्धा करू शकतात. ह्याच्यात काही आपल्याला जास्त पैशाची खर्च लागणार नाही ना काही आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. फक्त हा एकच उपाय आज मी सांगणार आहे. 1 मिनिटाचा उपाय आहे. आज मी लाईव्ह तुम्हाला हा उपाय करून दाखवणार आहे. बघा, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असे केल्याने काय होईल, जे पुढे मी व्हिडिओ टाकेन ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि बघा, तुमच्या जीवनामध्ये समजा धनप्राप्तीसाठी जर कोणी करणी बाधा बंधन तुम्हाला केलं असेल, काही उच्चाटन चाटन मंत्र तंत्रनी कोणी तुमच्या व्यवसाय बंदी केला असेल, धनप्राप्ती होऊ नये म्हणून तुमच्यावरती काही धन बंधन केलं असेल किंवा तुमच्यावरती करणीबाधा कोणी केली असेल, तर हे आज मी जे काही उपाय सांगणार आहे त्या उपायाने सुद्धा काही बंधनापासून तुम्ही मुक्त होऊ शकता. आणि तसेच घरामध्ये अखंड लक्ष्मीचं वास राहील. हे उपाय कसं करावे काय नाही मी सगळं पुढे मी लाईव्ह तुम्हाला करून दाखवणार आहे. ते व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. बघा, आपण मेहनत करतो, घरामध्ये आपल्या सुख शांती राहावं, घरामध्ये आनंद राहावं, आपल्या परिवारामध्ये सुख समृद्धी राहावं आणि मेहनत करतो तो धन आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून आपण रात्रंदिवस मेहनत राब राब राबत असतो. पण आपल्यावर जेवढे काही चांगले विचार करणारे असतात, चांगलं आपलं व्हावं म्हणून बोलणारे असतात आणि त्याच्यापेक्षा जास्त आपलं जर चांगलं झालं तर कोणी आपल्याला नजर लावणारे सुद्धा लोक असतात. तर अशा लोकांपासून आपण संरक्षण आणि सुरक्षा प्राप्त राहण्यासाठी आज मी खूप एक महत्त्वाचा उपाय घेऊन आलेले आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, असा एक दिवा घ्यायचा आहे आणि हे मी रोज उपाय करत असते. हे असा एक दिवा आपल्याला घ्यायचा आहे. तर जर तुमच्याकडे पितळाचा असेल तर ते घेऊ शकता, नसेल तर तुम्ही मातीचा पंती घेतला तरी पण चालेल. मातीचा पंती घेऊन त्याला धुवायची काही गरज नाही. मग असे दोन आपल्याला दोन किंवा एक इलायची टाकायची आहे. तुम्ही एक पण घेऊ शकता, दोन, मी दोन घेत आहे, तुम्ही पाच पण घेऊ शकता. तुम्ही यथाशक्ती तुम्ही पण कमसे कमी एक किंवा दोन आपल्याला घ्यायचे आहेत. अशा प्रकारे दोन लवंगा घ्यायच्या आहेत.
एक लवंग घ्या, एक इलायची घ्या. जर 2 लवंग घेतला असाल तर 2 इलायची घ्या. मग आपल्याला असं हे एका पंतीमध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर एक कापडाची वडी आपल्याला भीमसेन कापूरच हवा आहे. भीमसेन कापुराची एक वडी आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे. भीमसेन कापूर झाल्यानंतर आपल्याला थोडेसे 10-12 दाणे पिवळे मोहरी आपल्याला त्याच्यात टाकायचे आहे. हे सगळे साहित्य आपल्या जुळाजुळू करून आपल्याला एका पंतीमध्ये टाकून घ्यायचं आहे. हे उपाय तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता किंवा दुपारी करू शकता किंवा तुम्ही झोपण्याच्या अगोदर सुद्धा तुम्ही करू शकता. आणि एक नियमच आपल्याला बनवून घ्यायचा आहे. सकाळ संध्याकाळ दुपारी कधीही करायचं, पण एक नियम बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला एक हा कापूर आपल्या प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित करून घेऊन आपल्याला हा जो दिवा आहे, हे दिवा आपण आपल्या देवासमोर ओवाळायचा आहे. देवासमोर ओवाळताना तुम्हाला तर माहीतच आहे, कर्पूर आपल्या देवाची कर्पूर आरती पण होईल आणि कापुरासोबत आणि देवांची ओवाळणी पण होईल आणि आपल्या घरातली नकारात्मकता आणि पितृदोष सुद्धा नष्ट होईल. तर हा ओवाळताना आपल्याला कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदां वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि या मंत्राचा जप आपल्याला करत राहायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हा 3 ते 4 वेळेस आपल्याला हा कर्पूर धूप आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. हे ओवाळत जेवढे वेळ आपण ओवाळता तेवढ्या वेळेस हा कर्पूर मंत्र आपल्याला म्हणतच राहायचा आहे. कर्पूर मंत्र आहे, हा कर्पूर मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा म्हणून झाल्यानंतर आपल्याला तो दिवा आहे ना, खाली एक ताट ठेवून त्या ताटामध्ये तो दिवा ठेवून घ्यायचा आहे. मग ठेवून झाल्यानंतर आपल्याला जे काही तो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तो तसंच ठेवायचा आहे. आणि हे दिवा तुम्ही एक नियमच बनवून घ्यायचा आहे. आरती तुमच्याकडनं जर होत नसेल तर तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मकताचं वातावरण आहे, तर कापरामध्ये नकारात्मकता नष्ट करण्याचे गुणसत्व आहेत. म्हणून भीमसेन कापूर जर आपल्या घरामध्ये दररोज जर प्रज्वलित केले तर आपल्याला आपल्या घरातली सगळी नकारात्मकता शक्ती नष्ट होते आणि नाहीशी होते आणि घरामध्ये सकारात्मकताचं वातावरण राहतो. आणि जे कापूर लवंग आहे हे माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे. आपल्या माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आकर्षित करण्यासाठी आणि घरात स्थायी रूप घरामध्ये वास करण्यासाठी कापूर आणि विलायची या दोन्हीचं आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. माहिती कशी वाटली, आवडली असेल.